नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषिधन या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपण बघणार आहोत खरबूज पिकासाठी क्रॉप कव्हरिंग का करायची, कधी करायची व त्यासाठी लागणारा खर्च व त्याचे फायदे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. खरबूज पीक साधारणतः 13 दिवसाचे असल्यास त्यावरती आपण क्रॉप कव्हर टाकतो. साधारणतः तिथून पुढे 15 ते 18 दिवस आपण ते ठेवतो. तर या 18 दिवसांमध्ये नक्की होतं काय? क्रॉप कव्हरमुळे रोगराईचा प्रादुर्भाव कमी होतो, जेणेकरून एकरी फवारणीचा खर्च कमी होतो. झाडांवरती रोगराईचे प्रमाण कमी असल्यामुळे त्यांचा वाढ विकास चांगला होतो. फुलांची संख्या जास्त लागण्यास मदत होते. वेलींची अतिशय जोमाने वाढ होते. साधारणतः एक वेल 3 ते 4 फुटा एवढ्या प्रमाणात वाढतो. तसंच जर विदाऊट क्रॉप कव्हर केलेल्या प्लॉटवरती वेलाची जर लांबी पाहिली तर ती 2 फुटापर्यंतच असते व फुलबहारांचं प्रमाणही कमी असतं, जेणेकरून एकरी उत्पन्नावर फटका बसतो. साधारणतः एक अर्ध्या एकराच्या प्लॉटवरती 5 ते 6 हजार एवढा खर्च येतो. तर अशा प्रकारे या क्रॉप कव्हर केल्यामुळे खरबूज पिकाला आपल्याला नेहमी फायदा होतो. तर आपण हे नक्की वापर केला पाहिजे. यासाठी जर अधिक माहिती हवी असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.